तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी उत्तर वृक्षारोपण करून समाजाला एक नवी दिशा देण्याचा सृष्टी पर्यावरणवादी संघटनेकडून पायंडा राजू पोवार दैनिक सकाळचे वार्ताहर राजेंद्र हजारे यांच्या मातोश्री इंदिराबाई यल्लाप्पा हजारे यांचे वृद्धकाळाने निधन झाले ही वार्ता समजल्यावर त्यांच्या उत्तरकार्याला कार्याला पर्यावरण पूरक करण्याचा एक प्रयत्न सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे संस्थापक फिरोज चाऊस आणि संचालक नामदेव चौघले यांनी केला अशा परिस्थितीमध्ये वृक्षारोपण करून समाजाला एक वेगळी प्रेरणा निर्माण केली आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू पवार यांनीही त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं तसेच जून महिन्यात आणखीन जोमाने काम करण्यासाठी मोफत वृक्षरोपे देण्यास आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं यावेळी फिरोज चाऊस नामदेव चौगुले कुमार माळी प्रकाश कदम हजारे कुटुंबीय आणि नातेवाईक उपस्थित होते नामदेव चौगुले यांनीही आयुष्यातील झाडांचे महत्त्व आणि पर्यावरणास वृक्षाची मदत याबद्दल माहिती दिली स्वर्गीय इंदिराबाई यांना संघटनेच्या वतीनं आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली इंदिराबाई अल्लाबा हजारे आमचे परमित्र सकाळचे वार्ताहर राजेंद्र हजारे त्यांच्या मातोश्री आणि त्यांचं आज उत्तर कार्य पण हा उत्तर कार्याचा कार्यक्रमसुद्धा करें एक पर्यावरणपूरक झाला पाहिजे आणि साय शिंदे सर म्हणतात त्याप्रमाणे झाडंच आमच्यासाठी आमची हिरो आहेत आणि त्यांनी जसं आपल्या आईची तुला करून तेवढ्या बिया महाराष्ट्रामध्ये ती रोपं तयार करून लावण्याचं त्यांचा जो संकल्प होता तर आम्हाला असं वाटतं आहे की त्यांच्या त्या कार्याचं अनुकरण आणि आम्ही आज लावत असलेली या ठिकाणची जी रोपं आहेत तर आपल्या आई ती आपल्याकडून गेली असं न म्हणता या झाडाच्या रूपात ती कायमस्वरूपी जिवंत राहणार आहे आणि खऱ्या अर्थानं आईसाठी सुद्धा ती कायमस्वरूपी श्रद्धांजली राहणार आहे आणि तुम्ही आम्ही अशाच प्रकारचे उपक्रम जर केले तर निश्चितपणानं या पृथ्वीचं हे वाढणारं तापमानही कमी होईल आणि आपल्या सगळ्या माणसांच्या आठवणी या झाडाच्या रूपामध्ये जिवंत राहतील आम्हा सगळ्यांच्या वतीनं राजांना आम्ही आईला श्रद्धांजली अर्पण करतोय आणि आईच्या रूपामध्ये हा जो निर्माण होणारा जो ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन सगळ्याच लोकांसाठी निश्चितपणाने तो फायदेशीर ठरणार आहे आणि आपली आई ही यानंतरच्या काळात सुद्धा पाचशे वर्षापेक्षा जास्त वर्षे जिवंत राहणार आहे ती झाडाच्या रूपामध्ये जा पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली धन्यवाद चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील